श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपती लिहायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत. आत्ता सध्या सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आपण भरपूर गणपती बाप्पांची सेवासुद्धा करत आहोत. आपण रोज बाप्पांना नवीन नवीन गोड गोड पदार्थ म्हणजेच मोदक, लाडू वगैरे अर्पण करत आहोत. त्यांची आपण सकाळ संध्याकाळ आरती करत आहोत. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी आपण घरामध्ये गणपती अथर्व शीर्षम, त्याचबरोबर गणेश स्तोत्रम, ऋणमुक्ती गणेश स्तोत्रम, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप, ह्या सर्व सेवा आपण घरामध्ये सर्वच जण करत आहोत. ह्या सेवा केल्यामुळे काय होतं तर आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, संकटे, अडचणी आहेत ना तर त्या दूर होतात आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची विशेष कृपाही आपल्यावरती होत असते. घरामध्ये ज्यावेळेस नकारात्मक शक्ती असतात त्यामुळे काय होतं की घरामध्ये कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा तुम्ही व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती करा तर त्यामध्येही कधीच आपल्याला यश मिळत नाही. आणि बघा, आपल्या आजूबाजूला भरपूर अनेक प्रकारची लोकं राहतात. ही काही लोकं जी असतात तर त्यांना काही लोकांना आपलं चांगलं व्हावं हे वाटतं, पण त्यातले काही अशी लोकं असतात त्यांना आपलं चांगलं व्हावं हे अजिबात त्यांना सहन होत नाही, ज्याला आपण शत्रुपीडा किंवा शत्रुबाधेचा त्रास असं म्हणत असतो. तर हा जो शत्रुबाधेचा तास त्रास आहे जर तुम्हाला होत असेल तर तुम्ही हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर जीवनातील जे काही शत्रूंचा त्रास आहे तर तो दूर होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची जी आपण सेवा करत आहोत तर त्याचंही फळ आपल्याला मिळेल. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम ह्या उपायाने आपल्याला काय होणार आहे तर सर्व नकारात्मक शक्ती संपणार आहे आपल्या घरातल्या. मग तो वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा करणेबाधा किंवा हे अनेक जे काही दोष तुम्हाला जाणवत आहेत तर ते सर्व दोष दूर होतील आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची आपल्या घरावरती कृपा होईल. आता काय करायचं आहे बघा, तुम्ही अनंत चतुर्दशी पर्यंत कधीही हा उपाय करू शकता. सकाळी फक्त आपल्याला हा उपाय करायचा आहे, कोणत्याही दिवशी करा, फक्त सकाळी. सकाळी कधी तर तुम्हाला हा उपाय आठच्या आत सकाळी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा.
सर्वात प्रथम तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये सुतक, पिरियड्स वगैरे नसावं. आपल्या घरामध्ये गोमूत्र वगैरे तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा किती, तर तुम्हाला एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या घ्यायच्या आहेत. समजलं असेल तुम्हाला, म्हणजे एका जुडीमध्ये एकवीस दुर्वा, अशा पद्धतीने एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. एकवीस जुड्या तयार केल्या की त्याच्यानंतर ह्या जुड्या तुम्हाला घेऊन गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर तुम्हाला पहिली दुर्वाची जुडी हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गणेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि पहिली जुडी तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर पुढची जोडी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे, परत गणेश स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे, ती जोडी परत तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. असं तुम्हाला एकवीस वेळेस ह्या एकवीस जुड्या अर्पण करत असताना गणेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करत राहायचं आहे. त्याच्यानंतर ह्या दुर्वा अर्पण झाल्या की त्या दुर्वा उचलायच्या, त्या दुर्वांचं तुम्हाला जी माळ असते बघा, तर माळ तयार करायची आहे. एक दोऱ्यामध्ये त्याची संपूर्ण अशी माळ व्यवस्थितपणे तयार करायची आहे आणि त्यानंतर ती माळ तुम्हाला गणपती बाप्पांना घालायची आहे. गणपती बाप्पांना घातली की त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा स्पर्श करून, म्हणजे त्यांच्या चरणांचा स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जसं की आता तुमच्या जर आजूबाजूला शत्रूंचा त्रास असेल तर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील सर्व शत्रूंचा त्रास, दुःख, अडचणी दूर होऊ दे आणि त्याचबरोबर माझ्या घरामध्ये जे काही दोष, त्रास, संकटे, अडचणी आहेत तर तेही दूर होऊ दे, अशी आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करायची आहे. प्रार्थना झाली की त्याच्यानंतर एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये एक ते दोन लवंग टाकायच्या आहेत आणि थोडासा कापूर प्रज्वलित करून त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. या मंत्राचा जप झाला की खोबरं जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत मंत्र म्हणत राहायचा आहे आणि नंतर हे खोबरं तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा मंत्र खूप खूप प्रभावी आहे. या मंत्रामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास, संकटे, दुःख, विघ्न, दारिद्र्य दूर होत असतात. आणि त्याच्यानंतर ज्या दुर्वांची जोडी आपण मा गणपती बाप्पांना घातलेली आहे, म्हणजे ज्या दुर्वांची माळ आपण गणपती बाप्पांना घातलेली आहे सेवा करून, तर त्याच्यातील तुम्हाला एक दुर्वाची जोडी काढून तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. कुठेही ठेवू शकता तुम्ही, तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, काहीही अडचण नाही. तुम्ही तिथे तुम्हाला तुमच्या फक्त ती जवळ राहिली पाहिजे. अशा पद्धतीने ही दुर्वांची जुडी तुम्हाला काढून तुमच्या जवळ ठेवायची आहेत. बाकीच्या ज्या दुर्वांची जुडी आहे तर त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला सलग तीन दिवस करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहात तर तिथून पुढे सलग तीन दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जसं की तुम्ही आज हा उपाय केला तर आजपासनं आज, उद्या आणि परवा असे तीन दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अनंत चतुर्दशी पर्यंत तुम्ही कधीही तीन दिवस हा उपाय करायचा आहे. बघा तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव येईल की जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य, पैशांच्या अडचणी, तुमच्यावरती कर्ज आहे तर त्या सर्व अडचणी दूर होतात. खूप खूप प्रभावी असा हा उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची कृपासुद्धा आपल्यावरती होईल. फक्त उपाय ज्या वेळेस आपण करत असतो त्यावरती आपली श्रद्धा असणं, आपलं विश्वास असणे तितकंच गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.